पराडा वानारसी शिवारातील विहिरीत आढळलेल्या अनोळखी मृतदेहाची ओळख पटली. भगवान राधाकिसन काठोते, वय 45, राहणार रेणुका माता मंदिर, ताड हातगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना असे त्यांचे नाव. अंबड तालुक्यातील पराडा वानारसी शिवारातील शेतीगट नंबर 254 मधील विहिरीत काल दिनांक 3 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अनोळखी इसमाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याची माहिती मिळाल्यावरून अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस व उपस्थित नागरिक यांच्या मदतीनं मृतदेह शवविच्छेदन कामी अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात आणून त्याचे शवविच्छेदन केले होते. तर मयत इसमाविषयी इत्यंभूत माहिती वर्णन करून व्हॉट्सअप पत्रकारितेच्या माध्यमातून व मयत इसमाचा फोटो याचे वर्णन याबद्दल इत्यंभूत माहिती बनवून परिसरातील व जिल्ह्याभरातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर मृत इसमाची समरी बनवून ओळख पटवण्याचे आवाहन अंबड पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार अमोल गुर्ले व तपासी अधिकारी भगवान नरोडे, पोलीस उपनिरीक्षक यांनी नागरिकांना आवाहन केले होते. या संदर्भात वृत्तपत्र, यूट्यूबवरील बातम्या बघून ताड हातगाव येथील परमेश्वर राधाकिसन काठोते हे आपल्या इतर नातेवाईकासह अंबड पोलीस स्टेशनला येऊन मयत इसमाचे कपडे हातावर गोंदलेले आदी गोष्टीवरून तो आपला भाऊ भगवान राधाकिसन काठोते, वय 45, राहणार ताड हातगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना हा असल्याचे सांगत, भगवान राधाकिसन काठोते हे असल्याचे सांगत तो लहान भाऊ भोळसर स्वभावाचा होता व यानंतर पोलिसांनी ओळख पटवल्याचे खातरजमा झाल्यानंतर अनिकेतला निरोप देण्यासाठी त्याचा मृतदेह आज दिनांक 4 मे रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास परमेश्वर काठोते यांच्या ताब्यात दिला. तर शोकाकुल वातावरणात भगवान राधाकिसन काठोते यांना दुपारी अंतिम निरोप देण्यात आला आहे. त्यांच्या पश्चात भाऊ, भावजय, पुतणे असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.